श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती 2024 बद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. संक्रांत कशावरून येणार आहे, शुभमुहूर्त काय असणार आहे, यावर्षी संक्रांतीसाठी शुभ आणि अशुभ काय आहे, सुगड पूजेविषयी सुद्धा मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे आणि तुम्ही कोणत्या चुका करू नयेत, कोणते नियम पाळायचे आहेत याबद्दल सुद्धा आपण पाहणार आहोत. यावर्षीची संक्रांत आहे तर ती आहे 15 जानेवारीला सोमवारी. ग्रहांचा राजा सूर्य हा 14 जानेवारी 2024ला मध्यरात्री 2:42 धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल आणि उदय तिथीनुसार मकर संक्रांत ही 15 जानेवारीला साजरी होईल. तसेच संक्रांतीचा शुभमुहूर्त काय असणार आहे तर सोमवार 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूर्ण दिवस शुभ आहे. हा पूर्ण दिवस हा संक्रांतीचा पुण्यकाल आहे. तुम्ही या पूर्ण दिवसामध्ये स्नान, दान, उपासना, त्यासोबतच स्त्रिया वौसा पूजू शकतात. हळदी कुंकू ज्यांना करायचं आहे तर दिवसभरात या शुभमुहूर्तावरती तुम्ही हळदी कुंकू जे आहे तर ते सुद्धा करू शकता. तुम्ही वाण जे आहे तर ते एकमेकींना दिवसभरात कधीही वाणसुद्धा देऊ शकता. तसेच संक्रांत म्हणजे देवी जगदंबेचं एक रूप आहे. संक्रांती ही एक देवी आहे आणि लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड व 9 भाऊ असलेल्या या देवीने संक्रांतीच्या दिवशी संकरासुराची हत्या केली आणि प्रत्येक वर्षी तिचं वाहन, शस्त्र, वस्त्र, अवस्था, अलंकार, भक्षण तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या बदलत असतात आणि ती एका दिशेकडून येत असते आणि दुसऱ्या दिशेला जात असते आणि त्यावेळेला ती तिसऱ्या दिशेला पाहत असते. आता यावर्षी तिचं वाहन काय असणार आहे तर यावर्षी संक्रांतीचं वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. ती चित्रान्न भक्षण करत आहे. तिची जाती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोने धारण केले आहे. वार नाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेकडे ती जात आहे आणि नैऋत्य दिशेला पाहत आहे. मकर संक्रांतीचे फळ काय असणार आहे? मकर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तेथील लोकांना सुख प्राप्त होईल. पर्व काळात द्यायचे दान, नवे भांडे, तीळपात्र, अन्न, घोडा, भूमी, वस्त्र, गाईला घास, गूळ, तीळ तर इत्यादी वस्तू तुम्ही यथाशक्ती दान करू शकता.
संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर ही 16 जानेवारी 2024ला मंगळवारी असणार आहे. आता आपण पाहिलं की शुभमुहूर्त जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर आहे. आता शुभ गोष्टी या संक्रांतीच्या दिवशी कोणत्या आणि अशुभ गोष्टी कोणत्या? तर शुभ गोष्टींमध्ये स्नान, दान करणे, त्यासोबतच जप, तप, उपासना. या दिवशी आपण शनिदेवांची, सूर्यदेवांची उपासना करू शकतो. तर या दिवशी जेवढी जमेल तेवढी आपल्याला सूर्यदेवांची उपासना करायची आहे. त्यासोबतच आपल्याला दानधर्मसुद्धा करायचा आहे. यथाशक्ती आपल्याला दान हे करायचं आहे. या दिवशी तुम्ही शुद्ध तूप आणि घोंगड्या जर दान केल्या तर याचं जे फळ आहे तर ते आपल्याला अनंतपटीने जास्त मिळत असतं. त्यासोबतच अशुभ गोष्टी या दिवशी कोणत्या आहेत म्हणजे वर्ज्य कामे कोणती आहेत, तर या दिवशी कटू बोलू नये, कोणाचाही अपमान करू नये, झाडे तोडू नयेत, गवत कापू नये, आपल्याला तुळशीपत्रसुद्धा या दिवशी तोडायचं नाही. तसेच ब्रह्मचर्याचं पालन हे आपल्याला करायचं आहे. पंचांगानुसार देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र आपण घातले तर आपल्यावरती संक्रांत येते म्हणजेच अडचण येतात असे म्हटले जाते. त्यामुळे यावर्षी आपल्याला प्रत्येक वर्षीप्रमाणे काळ्या रंगाचे कपडे हे घालता येणार नाहीत. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. काही भागामध्ये संक्रांतीने ज्या वस्तू धारण केलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या वर्ज्य केल्या जातात. जसं की यावर्षी संक्रांतीने हळदीचा टिळा लावलेला आहे, त्यामुळे मग तुमच्याकडे जर पद्धत असेल तर तुम्ही या दिवशी कपाळावरती हळद जी आहे तर ती लावायची नाही. त्याप्रमाणेच संक्रांतीने सोने धारण केले आहे, त्यामुळे तुम्ही सोन्याचे दागिने जे आहेत तर ते घालायचे नाहीत. तुमची जशी पद्धत असेल, तुमच्याकडे जर या गोष्टी मानल्या जात असतील, या गोष्टी पाळल्या जात असतील तर तुम्ही ते करू शकता. अन्यथा तुम्ही फक्त काळा रंग जो आहे तर तो या दिवशी पाळा आणि सोने घातले, हळद लावली तरीही चालेल. तसेच संक्रांतीचे शुभ रंग कोणते असणार आहेत तर तुम्ही काळ्या रंगाचे तसेच पांढऱ्या रंगाचे, भडक रंगाचे कपडे सोडून इतर रंगाचे कपडे तुम्ही नक्कीच या दिवशी घालू शकता. आता आपण पाहूया ते म्हणजे थोडंसं सुगड पूजेविषयी. तर सुगड पूजा ही केली जाते तर ही कशी करायची, तर आपण ज्या सुगड घेतो तर त्याची आपण नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीने पूजा करतो कोणत्याही देवाची तर त्या पद्धतीनेच एका पाटावरती आपल्याला पूजा ही करायची आहे. परंतु सुगड पूजेविषयी काही प्रश्न मनात आहेत, जसं की गरोदर स्त्रीने सुगड पूजावी का, तर गरोदर स्त्री सुगड पूजा करू शकते. नवविवाहित स्त्री जी आहे जिची पहिली संक्रांत आहे तर ती सुगड पूजा करू शकते का, तर ती सुद्धा सुगड पूजा जी आहे तर ती करू शकते. फक्त तुमचा जर पहिलाच सण येत असेल म्हणजे लग्न झाले आणि अगोदर कोणताही सण आलेला नाही आणि पहिला सण हा संक्रांतच येत असेल तर मात्र नवविवाहित दाम्पत्य जे आहे तर त्यांनी संक्रांत जी आहे तर ती साजरी करायची नाही. एवढी काळजी घ्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं की पहिलाच सण संक्रांत आला आणि ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे त्या जोडीने जर संक्रांत साजरी केली तर त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी ह्या येत असतात. तिथून पुढे त्यांचा कोणताच सण हा आनंदाने साजरा होत नाही. त्यामुळे एवढी एक काळजी घ्यायची आहे. याचे इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. सुगड पूजेविषयीचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता.
संक्रांत हा 3 दिवसाचा असतो, भोगी, संक्रांत आणि किंक्रांत. भोगीच्या दिवशी आपण तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि त्यासोबत भोगीची भाजी, ज्यामध्ये घेवड्याच्या शेंगा, पावटा, वाटाणा, बटाटा, वांगी, म्हणजे या सीझनमध्ये ज्या भाज्या अवेलेबल आहेत तर त्या सर्व भाज्यांची एकत्र अशी भाजी केली जाते. म्हणजेच या दिवशी पौष्टिक आहार घेतला जातो, कारण भोगीच्या दिवशी पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला हा आपल्या गावाकडची संस्कृती देत असते आणि अशा पदार्थांमधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा कामाला लागत असतात. तर असं या भोगीचं महत्त्व आहे, त्यामुळे भोगीसुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. त्यासोबतच संक्रांतीचा दुसरा दिवस आणि तिसरा दिवस असतो तो म्हणजे किंक्रांत. आणि किंक्रांतीच्या दिवशी कोणतंही शुभकार्य केलं जात नाही. तसेच या दिवशी फरशी पुसू नये, केस धुवू नये आणि सुगड ज्या आहेत तर त्यासुद्धा पाहायच्या नाहीत. तर संक्रांतीच्या दिवशीच आपल्या ज्या सुगड आहेत तर त्यावरती आपल्याला एक कापड टाकून ठेवायचं आहे. तसेच किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकूसुद्धा करू नका. किंक्रांत सोडून तुम्ही रथसप्तमीपर्यंत म्हणजे संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू जे आहे तर ते करू शकता. आता आपल्याला संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत, या जर चुका आपल्याकडून झाल्या तर आपल्यावरती संक्रांत येते अशी मान्यता आहे. तर आंघोळ केल्याशिवाय काहीही खाऊ नये. तसेच आपल्याला या दिवशी दारात जर कोणी आलं तर त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवू नये, काही ना काही त्या व्यक्तीला द्यायचं आहे, कारण मकर संक्रांतीला दान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तसंच या दिवशी कांदा, लसूण, तामसिक पदार्थ खायचे नाहीत, कारण तामसिक अन्न जे आहे तर ते आपलं राग जो आहे तर तो वाढवत असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी जितकं राहता येईल तेवढं गोडी गुलाबीने राहायचं आहे. तसेच नात्यातला गोडवा जो आहे तर तो कायमस्वरूपी राहण्यासाठी एकमेकांना तिळगुळ द्यायचा आहे. या दिवशी मांसाहार, मद्यपान तर या गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाला अतिशय महत्त्व असलं तरीसुद्धा काही गोष्टी या चुकूनही दान करू नका. त्यामध्ये येतं ते म्हणजे तेल, प्लास्टिकच्या वस्तू. प्लास्टिकच्या वस्तू जर आपण दान केल्या तर वास्तुदोष निर्माण होतो. त्याप्रमाणेच आपल्याला चाकू, कात्री, झाडू, धने, मीठ, हळद ज्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय आहेत तर त्यासुद्धा वस्तू आपल्याला या दिवशी दान करायच्या नाहीत.